नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. राजनी गावात विजेच्या धक्क्याने तरुणाचा मृत्यू. नवीन घरात झोपायला गेलेल्या युवकाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला आहे. ही घटना लाखांदूर तालुक्यातील राजनी गावात घडली असून युवराज जाधव थेरे, राहणार राजनी असा या तरुणाचा नाव आहे. प्राप्त माहितीनुसार मृतक युवराज जाधव थेरे यांचे राजनी येथे नवीन घर बांधण्यात आले होते. ते दररोज रात्री त्या नव्या घरी झोपण्यासाठी जात होते. दिनांक 2 जुलै रोजी देखील ते नव्या घरात गेले होते. घराजवळील विद्युत खांबावर त्यांनी काही कारणास्तव वायर टाकली असता त्यांना जोरदार विद्युत धक्का बसला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटना दुसऱ्या दिवशी 3 जुलै रोजी सकाळी 6च्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून घटनेचा पंचनामा केला आहे. पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहे.